मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग जो की महायुती सरकारचा हा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आपण पाहतो की याला विरोधही मित्रांनो तेवढाच होतो आहे, कारण शक्तिपीठ महामार्गामुळं मराठवाड्याचा विकास होईल व इतर औद्योगिकदृष्ट्या त्याचा विकास होईल आणि जे पुन्हा हे विकासाचं केंद्रबिंदू आहे तर त्याला या महामार्गामुळं महाराष्ट्राच्या इतर म्हणजे भागाचा विकास होईल असं शासनाला वाटतं. परंतु हा 12 मे रोजी शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती याचे मित्रांनो आंदोलन सुरू आहे आणि 12 जिल्ह्यातील शेतकरी, सांगली, कोल्हापूर याही जिल्ह्यातील शेतकरी या महामार्गाला विरोध करत आहे आणि आझाद मैदान येथे जे आहे तर या संदर्भात शेतकऱ्यांचा विरोध चालू आहे. म्हणजे कुणाचीही मागणी नसताना हा महामार्ग थोपवला जात आहे, हा शेतकऱ्यांचा थेट यामधला सवाल आहे. कारण मित्रांनो, यामध्ये या महामार्गाला विरोध का होतो आहे, कारण बागायती जमीन जर यामध्ये गेल्या तर पुढील आयुष्य कसे जगायचे हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. आणि यामध्ये अलमट्टी धरणाची जी उंची वाढणार आहे आणि सोबतच जर हा महामार्ग झाला तर त्यामुळं जी पुराची समस्या आहे तर ती पहिलेच पाहतो आपण की या जिल्ह्यामध्ये जास्त असते. त्यानंतर ऊस, द्राक्ष, पपई ही बागायतदार शेती आज डेव्हलप झाली आहे आणि ही शेती जर गेली तर शेतकरी हा म्हणजे या माध्यमातून बर्बाद होईल, त्याला पुढील आयुष्य अंधकारमय दिसत आहे. त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचा नॅशनल हायवेचा 1 किलोमीटरचा जो खर्च आहे तो 35 कोटी रुपये असतो आणि हा 1 किलोमीटरचा खर्च 109 कोटी रुपये एवढा अपेक्षित आहे. मग या माध्यमातून शेतकऱ्यांना हा महामार्ग आपल्यावर सोपवला जातो असं एक वाटतं. त्यानंतर आणखीन एक मुख्य मुद्दा, कृष्णा नदीमध्ये जलसमाधी या माध्यमातून घेणार आहे असा शेतकऱ्यांनी थेट इशारा दिलेला आहे. आणि नागपूर ते रत्नागिरी हा समतल मार्ग फक्त 9 ते 10 किलोमीटर अंतरावरती असताना या मार्गाची नेमकी गरज काय आहे हाही प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण होतो. या भागातील शेतकरी नेते असेल आणि शेतकरी असेल, तसेच बंटी पाटील असेल आमदार, तर या लोकांचा म्हणजे सर्व शेतकरी व इतर लोकांचा याला विरोध आहे. परंतु दुसऱ्या साईडला जे महायुती सरकार निवडून आल्यानंतर ज्यावेळेला लोकसभेमध्ये हा मुद्दा गाजला तर त्यावेळेला लोकसभेमध्ये या भागामध्ये BJPला नुकसान झालं. परंतु आजच्या परिस्थितीत या संदर्भात त्यांना वाटतं की आज हा महाराष्ट्राच्या धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रांना जोडणारा व तसेच पर्यटन क्षेत्र विकसित करणारा व औद्योगिक क्षेत्र विकसित करणारा, महाराष्ट्राला शक्ती देणारा हा शक्तिपीठ महामार्ग, याचं भूसंपादनाचंही काम, त्याचे आदेश अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळेला आपल्याला माहीत आहे की या अर्थसंकल्पामध्ये सांगितलं. तसेच या संदर्भामध्ये हा शक्तिपीठ महामार्ग जो आहे तर देवेंद्र फडणवीस यांनी ज्या वेळेला समृद्धीचं उद्घाटन झालं त्याच वेळेला शक्तिपीठ महामार्गाची घोषणा केली आणि हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने गेम चेंजर ठरेल आणि यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकण याला आपल्याला म्हणजे वर्धेच्या पवनारपासून तर नागपूरच्या पत्रादेवीपर्यंत हा म्हणजे नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग असेल. तर या संदर्भातलं शासनाची एक बाजू आणि शेतकऱ्यांची एक बाजू. त्यावेळेला आपण पाहतो की कुठलाही एखादा प्रोजेक्ट होतो आणि त्यामध्ये जर शेती जात असेल तर पुढील आयुष्य हे शेतकऱ्यांना आज अंधकारमय दिसत आहे. यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासनाची जी भूमिका आहे तर ती रस्ता करायचा आहे तो लादायचा नाही, हे मुख्यमंत्री यांनी आपल्या म्हणजे उत्तरामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि हा महामार्ग शेतकऱ्यांसोबत चर्चा करून त्यामध्ये संवाद घडवून आणून हा महामार्ग केला जावा. तसेच या महामार्गाला जो आहे तर म्हणजे जे जमीन संपादनासाठी आहे तर ते अजितदादा पवार यांनी सांगितले की ते लवकरात लवकर होईल. तर शेतकऱ्याची भूमिका आहे की आम्हाला पैशाची नाही तर शेतीची गरज आहे, कारण शेती गेल्यानंतर नेमकं काय करावं, भीक मागून आम्ही जीवन जगायचं का? तर या संदर्भातले हे असे अपडेट आहेत. आणि हा मार्ग मित्रांनो 12 जिल्ह्यामधून जाईल आणि सोबतच 8400 हेक्टर जमीन जाणार आहे. आणि या विरोधात 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आझाद मैदानावर आपला मोर्चा काढलेला आहे. आणि जमिनी जर गेल्यात, कारण या कोल्हापूर येथून एका शेतकऱ्याने आपली व्यथा मांडत सांगितलं की त्यांची 6 एकर शेती आहे आणि ती सगळी शक्तिपीठ महामार्गात जात आहे आणि आमच्या कुटुंबात नोकरीला कोणी नाही, मग बकरी राखून आम्ही शेती करतो आहे, आमची शेती गेली तर आम्हाला भिक्षा मागून खावं लागेल. या संदर्भातले मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या पूर्ण जमिनी यामध्ये जात असलेल्या आपल्याला दिसतात. म्हणून या संदर्भात हा 12 जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग हे शासनाच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी आझाद मैदानावर शेकडो शेतकरी यांनी धडक मोर्चा काढला आहे आणि त्या माध्यमातून शासन दरबारी आपली व्यथा शेतकरी मांडण्याचा मित्रांनो या माध्यमातून प्रयत्न करीत आहे. आणि मित्रांनो या शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आहे यांच्या नेतृत्वात सांगली कोल्हापूर मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होते, परंतु या आंदोलनाआधीच पोलीस प्रशासनाने राजू शेट्टी यांना त्यांच्या निवासस्थानातून ताब्यात घेतले आहे. तर मित्रांनो विरोध आणि शासनाची भूमिका यामध्ये हा मार्ग अटकलेला आहे. बघूया काय होतं. तर हे होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.